राज्य उत्पादन शुल्क विभाग malshiras कार्यालयाचे दुय्यम निरीक्षक रविंद्र भुमकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सन्मान. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक रविंद्र भुमकर एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यानिमित्त त्यांचा निरीक्षक एस जी भवड यांच्या हस्ते सन्मान करून त्यांना निरोप समारंभ संपन्न झाला. रविंद्र भुमकर यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागात दहा एप्रिल दोन हजार रोजी जवान या पदापासून कामास सुरुवात केली असून सहाय्यक दुय्यम निरीक्षक व दुय्यम निरीक्षक असे यशस्वी वाटचाल करीत ते आज akluj येथे सेवानिवृत्त झाले. आज त्यांचा सेवानिवृत्ती समारंभ akluj येथील कार्यालयात संपन्न झाला. यावेळी निरीक्षक एस जी भवड व भरारी पथक निरीक्षक राकेश पवार तसेच दुय्यम निरीक्षक बाळासो नेवासे नांगरे यांच्यासह जवान प्रवीण पुसावळे, गजानन जाधव, देवीदास चौधरी, योगेश पाटील, युवराज टेळे व वाहनचालक मारुती जडगे आदी जण उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.